नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर इथं मी बिस्किटापासून केक बनवणार आहे. अर्धी वाटीच्या वरी दूध घेतलं आहे आणि साखर घेतलं आहे. तुम्ही साखर टाकू शकता, मी नाही टाकणार साखर. तर इथं हॅपी हॅपी बिस्किट 2 घेतला आहे आणि एक पतंजलीचा पुडा पण घेतला आहे. अगोदर ना हे बिस्किट ना बारीक करून घ्यायचं आहे हॅपी हॅपी मिक्सरला लावून. सर्व बारीक तुकडे करायचे आहेत, म्हणजे लवकर बारीक होतील मिक्सरला. आणि दूध टाकायचं आहे लागेल तसं. मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता थोडंसं दूध टाकायचं आणि फेटून घ्यायचं. तर इथं मी पतंजली पुडा घेतला आहे, आणखीन एक बिस्किट पुडा घेतला आहे. मला थोडं कमीच वाटते. दोन्ही मिक्स करून करत आहे मी एक केक, पतंजली आणि हॅपी हॅपी. तर इथं मी बारीक करून घेतलं आहे ते पण, थोडंसं दूध टाकलं होतं, थोडं होतं ते पण सर्व एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व काढून घेतलं आहे. थोडीशी विलायची टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मी साखर टाकली नाही, उगं दाखवलं आहे, म्हणजे जास्त गोड खायचं असेल तर टाकू शकता तुम्ही. आणि गॅसवरती कढई ठेवला आहे, आपल्याला कढईतच बनवायचं आहे केक. आणि वरी एक गोल झाकण ठेवलं आहे. डब्याला तेल लावून घेतलं आहे. मी आताच बनवणार आहे केक. तेल लावल्यानंतर गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे सगळीकडे. तर मी इथं एक इनोची पुडी घेतला आहे. सर्व इनो टाकून घेणार आहे ह्या पिठामध्ये, म्हणजे बॅटरमध्ये, बिस्किटाच्या पेस्टमध्ये. तर ह्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. एक 1.5 मिनटच फेटून घ्यायचं आहे.
एका साईडनंच हलवून घ्यायचं आहे ह्याला. तर इथं छान झालं आहे पेस्ट बिस्किटाचं. तर ह्या डब्यामध्ये सर्व ओतून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ लावलं आहे मी, खाली केक चिटकणार नाही आपला. थोडंसं चेरी घेतली आहे एक पुडी, ते वरनं टाकून घ्यायचं आहे. तरी पण ते आतच बुडतात गॅसवरती ठेवल्यावर. तर इथं गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. फास्टच केला होता गॅस अगोदर. आणि एक ताट झाकून घ्यायचं आहे. हे ताट बसत नव्हतं म्हणून मी दुसरं ताट ठेवलं आहे गच्च. आणि गच्च झाकण झापायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट अजिबात उघडायचं नाही. बघा इथं 10-15 मिनिट झाले आहे. आपला केक शिजून आला आहे वरती, खूप छान शिजला आहे. एक काडी घालून बघायचं आहे. काडीला चिटकलं तर शिजला नाही, काडीला चिटकलं नाही, खूप छान शिजलं आहे. चेरी पण वरी आली आहेत. तर थंड झाल्यानंतर ना ह्या चाकूच्या साहाय्याने ह्याला काढून घ्यायचं आहे. आणि डब्बा पालथा घालून ह्याला काढून घ्यायचं आहे. बघा किती छान निघाला आहे केक आपला, कुठं तुटला सध्या नाही आणि एकदम स्पंजी झाला आहे, एकदम मस्त. लहान मुलांना खूप आवडतो केक. आणि वरनं ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. मी बदामाचे टाकले आहेत आणि चेरी टाकली आहेत वरून. तर इथं खूप छान झाला आहे केक, बघू शकता तुम्ही. मी चाकून काढत आहे. मुलं कधी रडत असले, सळत असले तर असं केक बनवा तुम्ही पण घरच्या घरी. अगदी 2 ते 3 बिस्किटामध्येच बनून जातो हे केक, एकदम स्पंजी झाला आहे. असं नक्की करून बघा तुम्ही पण. व्हिडिओ आला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.